नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat digital.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Jain irrigation system limited निर्मित जैन भूमिपुत्र रामलल्ला विशेषांकाचे प्रकाशन हनुमान जयंतीच्या दिवशी जुने जळगावातील श्रीराम मंदिरात मंगळवारी करण्यात आले. यावेळी मंगेश महाराज जोशी, कानळदा कण्वाश्रमाचे स्वामी अद्वैतानंद चंद्रकिरण महाराज, श्रीराम महाराज, जैन इरिगेशनचे अध्यक्ष ashok jain, Keshav स्मृतीचे अध्यक्ष भरत अमळकर, दीपक घाणेकर, अनिल राव, भालचंद्र पाटील आदी मान्यवरांसह भूमिपुत्र संपादकीय मंडळाचे सदस्य अनिल जोशी, किशोर कुलकर्णी, देवेंद्र पाटील उपस्थित होते. आयुष्याच्या वाटचालीत देशात परदेशात कितीही भ्रमंती झाली असली तरी अयोध्या येथील हा अनुभव आयुष्याच्या वाटचालीचा भावार्थ देणारा ती एक साक्षात पवित्र अनुभूती असल्याचे ashok jain यांनी सांगितले. तसेच त्यांनी रामलल्ला विशेषांक निर्मितीमागची भूमिका विशद केली.
सगळ्या जनमानसामधून मला निमंत्रण आलं आणि त्या निमंत्रणाचा स्वीकार करून मी अयोध्येला जाऊ शकलो आणि तो सोहळा मी माझ्या डोळ्यांनी जो बघितला तो शब्दात सांगण्यासारखं एवढा छोटा नाही आहे. आणि म्हणून मग मी विचार केला की हे संपूर्ण प्रभू रामचंद्र आणि आमचा जैन परिवार यांचं जे काही संबंध आलेला आहे आजपर्यंत, माझ्या आजोबा वाकोद, jalgaon जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील शेवटचं गाव वाकोद, जे आमच्या पूर्वजांचं जन्मगाव होतं, तिथे आजोबा श्रीराम मंदिरात त्या शाळा भरायची, तिथून हा सुरुवात झाली त्या प्रवासाला. आणि वडील माझे तिथून शिकले, माझे चुलत आजोबा दलुभाऊ तिथे शिकले आणि नंतर पुढचा प्रवास झाला. लहानपणापासून जळगावचं हे जुने जळगावमधलं राम मंदिर, गांधी उद्यानाच्या समोरचं चिमुकले राम मंदिर असेल, पंचवटीला जाऊन नाशिकला रामकुंड असेल, लक्ष्मणकुंड असेल, बेलापूर श्रीरामपूर जवळ प्रवरा नगरीमधलं श्री प्रभू रामचंद्रांनी ज्या बाणाने पाणी काढण्याचे जे दूध त्याच्यातनं बाहेर पडलं ते असेल, किंवा रामेश्वर असेल, अशा सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणचं सगळं सचित्र अनुभव त्या लहानपणापासून आत्तापर्यंत मी देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यानंतर जेव्हा अयोध्येचं राम मंदिर बनवण्यासाठी निधी संकलनाची जी समिती निर्माण झाली, तर jalgaon जिल्ह्याचा कार्याध्यक्ष होतो आणि माझ्या माध्यमातून सगळ्या लोकांच्या आशीर्वादाने त्या राम मंदिराच्या निर्माणासाठी jalgaon जिल्ह्यातून साडेसात कोटी रुपये त्यावेळेला आपण ते निधी गोळा केला. त्याच्यात एक रुपयापासून लाखो रुपयापर्यंत ज्यांना जे द्यायचं त्यांनी दिलं आणि ते सगळं आपण तिथे पाठवलं. तिथे मग माझा परत नवीन प्रवास प्रभू रामचंद्राच्यासाठी झाला असं मी मानेन. आणि नंतर मला सुद्धा निमंत्रण आलं आणि त्याच्यानंतर माझी जी अयोध्या यात्रा झाली त्याचं सगळं सचित्र दर्शन वर्णन या विशेषांकामध्ये आहे. आणि कारसेवकांनी ज्या दोन कारसेवा झाल्या, कारसेवकांनी मंदिरासाठी जे काही प्राण अर्पित केले त्यांचं सगळं आहे. jalgaon जिल्ह्यातून जेवढे कारसेवक गेले त्यांच्याबद्दल तिथे उल्लेख करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. कोणी राहून गेलं असेल पण प्रयत्न आम्ही केलेला आहे जरूर. तर हे सगळं या पुस्तकात आहे.
जैन भूमिपुत्र रामलल्ला विशेषांक जैन इरिगेशनच्या सर्व दहा हजार सहकाऱ्यांना वितरित करण्यात आला. यासोबत गृहपत्रिकेचा नेहमीचा अंक, प्रभू रामलल्लांची प्रतिमा आणि प्रसादाचे वाटप करण्यात आले. हेमंत पाटील, khandesh Prabhat, Jalgaon.
Gandhi तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.